खूप दिवसांनी जरा आराम म्हणून आलो होतो आम्ही स्क्विरल Resortला. लय वर्षांनी आलो आम्ही इकडं. मस्त जागा आहे. भीमाशंकरला जाताना शिनोली गावातच आहे. ना ट्रॅफिक, ना पोल्युशन, ना गडबड, ना गोंधळ, एकदम रिलॅक्स. स्विमिंग पूल पण आहे ज्यांना थंड घ्यायचा असेल त्यांच्यासाठी, आणि प्युअर व्हेज Hotel पण आहे. आपल्याच मराठी माणसांनी उभं केले. चिंचवडपासून दोन तासावर आहे फक्त. नेहमीच्या कटकटीतून एक छोटा ब्रेक म्हणून नक्की भेट द्या. अक्षय शेठ कोकणे तुमचं खुल्या मनाने पाहुणचार करतील. तिकडून आलो आणि निघालो खोपोलीला. जाता जाताच एक्सप्रेस वेला हे चित्र दिसलं, त्यावरनं पबजीची आठवण आली. लय दिवस झाले खेळलो नाही. तीन दिवस खोपोलीच्या नो Hotel इमेजिकामध्येच होतो. दुसरं काय नाही तर आपली इव्हेंटचीच कामं. जे मित्र केटरिंग वगैरे करतात ना त्यांनी आवर्जून बघा कसं वाटलंय. लय काय नाही तर कपडाच आहे पण नॉर्मल फ्रील व्हाईट कपडा किती वर्ष टाकता. असलं काय तर नवीन लावा आता, दिसायला पण रिच वाटतं. सनी पाजीचा फोटो या पंजाबी काउंटरला दिसला. प्रॉपर पंजाबी कुझिन होता, तर त्यासाठीच असं वेगळं काउंटर आणि डेकोरेशन पण होतं. जेवणामध्ये सरसो की सब्जी, मक्के दी रोटी, छोले कुलचे, खीर असा रांगडा पंजाबी मेनू होता. आणि हे तर फक्त वीस टक्के बरं का, लय काय काय होतं अजून. हे दाखवण्यामागचं कारण पुढच्या व्लॉगमध्ये सांगन. तोवर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि फॉलो.